नमस्कार, पंढरीच्या वाटेवर सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. एक वाटी साबुदाणा घेतला आहे, तो स्वच्छ धुवून त्याच्यात थोडंसं पाणी टाकून पाच ते सहा तास भिजत ठेवला आहे. पाच ते सहा तासानंतर साबुदाणा एकदम परफेक्ट भिजून तयार आहे. दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे, त्याचे सालं काढून स्वच्छ धुवून त्रिकोणी आकारामध्ये बारीक काप करून घेतले आहे. सोबतच दहा ते पंधरा मिरचीचा ठेचा करून घेतला आहे. कढईमध्ये तूप तापल्यावर त्याच्यात बटाटा, मीठ, ठेचा घालून पाच ते सहा मिनिट बटाटा छान वाफवून घेतला आहे. त्याच कढईमध्ये ठेचा परतून त्याच्यात साबुदाणा आणि मीठ घालून झाकण ठेवून पाच मिनिट साबुदाणा वाफवून घेतला आहे. साबुदाणा वाफल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि सगळं पुन्हा परतवून घेतलं आहे आणि झाकण ठेवून छान दोन ते तीन मिनिट वाफवून दिलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आवडीनुसार साखर घातली आहे. बटाटा जो स्टार्टिंगला शिजवला होता तो घातला आहे. त्यानंतर मस्त अशी एक एक दाणा मोकळी मऊशी आणि एकदम लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी तयार आहे. आणि या साबुदाणा खिचडीसोबत मस्त गारगार दही सोबत चिप्स, चकली, पापड खूप छान लागतं. तुमच्या घरी आषाढी एकादशीला काय काय पदार्थ बनवता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.